मित्रांनो, महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सध्या हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर ही जबाबदारी आता सोपवण्यात आली आहे. कारण यामध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यामुळं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसमध्ये मोठे बदल पाहायला मिळत आहे. त्यामध्ये नाना पटोले यांच्याकडून प्रदेशाध्यक्षपद काढून घेण्यात आले आहे आणि आता महाराष्ट्र काँग्रेसची धुरा तळागाळातून आलेल्या हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर सोपवण्यात आली आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी जिल्हा परिषद सदस्यापासून आपला प्रवास सुरू केला आणि त्यांनी आज काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी त्यांच्यावरती सोपवण्यात आली आहे. तळागाळातून आलेल्या या व्यक्तीचं जीवनपट आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ते काँग्रेसचे 2014 ते 19च्या दरम्यान बुलढाण्याचे माजी आमदार होते आणि 2019मध्ये त्यांना पुन्हा तिकीट मिळाले होते, पण त्यांचा पराभवाला सामोरं जावं लागलं. सपकाळ यांनी आमदारकीच्या काळात जलसंधारण व्यवस्थापनाचा प्रकल्प मतदारसंघात राबवला. हर्षवर्धन सपकाळ यांच्या काँग्रेसच्या राजीव गांधी पंचायत संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांच्या विचारधारेवर आधारित ग्राम स्वराज्य निर्मितीत सपकाळ यांची महत्त्वपूर्ण भूमिका राहिली. त्यांनी ग्राम स्वच्छता अभियान आणि आदर्श ग्राम चळवळीला सक्रिय सहभाग हा त्यांनी अनुभवलेला आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी राजकीय कारकीर्द जिल्हा परिषद सदस्य ते आमदार अशी राहिलेली आहे. 1999 ते 2002 या काळात ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. 14-15 वर्ष राहुल गांधी यांच्या कोर टीममध्ये त्यांनी काम केलं. राज्यातलं काम पाहून राहुल गांधींनी त्यांना दिल्लीला बोलावून घेतलं. यांचा संक्षिप्त परिचय असा आहे की युवा स्थापनेपासून गाडगे महाराज, तुकडोजी महाराज व गांधीवादी सर्वोदयी कार्यकर्ता म्हणून ते परिचित आहे. तसेच भारतीय काँग्रेस संलग्नित राजीव गांधी ग्रामपंचायत संघटनेचे विद्यमान अध्यक्ष आहेत. भारतीय राष्ट्रीय विद्यार्थी संघटना याच्या माध्यमातून राजकीय जीवनात सक्रिय झाले. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे ते उपाध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांनी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातून BCom व BPEd पदवी धारण केली आहे. शेतकरी कुटुंबातून आलेले असून सामाजिक कार्य त्यांचे म्हणजे उल्लेखनीय आहे. युवकासाठी त्यांनी युवक शिबिराच्या निमित्ताने सातत्याने आयोजन ही वैचारिक प्रतिबद्धता दर्शवते. तसेच एक फार मोठी उपलब्धी समजली जाते. शेती स्वावलंबनासाठी तसेच टंचाईमुक्त करण्यासाठी त्यांनी विधानसभा मतदारसंघात केलेल्या जलसंवर्धन प्रकल्प असेल, तसेच बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी गावाचे सक्षमीकरण करण्यासाठी गेल्या 25 वर्षापासून सातत्याने प्रयत्नशील तथा कटिबद्ध होते आहेत. 1999 ते 2002 या कालावधीत महाराष्ट्रातील सर्वात तरुण जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्या कार्यकाळात बुलढाणा जिल्हा परिषद ही महाराष्ट्रात अव्वल होती, जेथे विशेष उल्लेखनीय. तसेच 2014 ते 19 या कालावधीत ते बुलढाणा जिल्हा म्हणजे बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून विधानसभा सदस्य म्हणून देखील नियुक्त झाले. अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून राजकीय क्षेत्रात सद्यस्थितीत राष्ट्रीय अध्यक्ष राजीव गांधी पंचायत राज संघटन म्हणून कार्यरत आहेत. तसेच यापूर्वी राष्ट्रीय सचिव अखिल भारतीय काँग्रेस कमिटी नवी दिल्ली व राष्ट्रीय उपाध्यक्ष राजीव गांधी पंचायत राज संघटन ही जबाबदारीसुद्धा पार पडली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्त त्यांनी बुलढाणा विधानसभा मतदारसंघात संविधान चेतना यात्रेच्या माध्यमातून प्रत्येक गाव, वस्ती, वाडीपर्यंत संविधान जागृतीसाठी कार्य केले आहे. काँग्रेसचे सचिव म्हणून पंजाबचे सहप्रभारी तसेच गुजरात, मध्य प्रदेश राज्याचे सहप्रभारी म्हणून जबाबदारी पार पडली आहे. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीद्वारा सेवाग्राम वर्धा येथील गांधी आश्रमात आयोजित देशव्यापी गांधी विचार दर्शन शिबिराचे राष्ट्रीय शिबिर समन्वयक म्हणून पक्षाने सोपविलेली जबाबदारी त्यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. विद्यमान राष्ट्रीय अध्यक्ष राजीव गांधी पंचायत ते संघटन नंबर 2, ज्येष्ठ पक्षनिरीक्षक, ओडिसा लोकसभा विधानसभा 2024, राष्ट्रीय सचिव अखिल भारतीय काँग्रेस कमिटी नवी दिल्ली, सहप्रभारी गुजरात, मध्य प्रदेश, पंजाब 10 वर्ष काम केलेलं आहे. राष्ट्रीय उपाध्यक्ष राजीव गांधी पंचायत राज संघटन, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद बुलढाणा 1999 ते 2002, माजी विद्यमान विधानसभा सदस्य बुलढाणा विधानसभा 2014 ते 19, माजी सदस्य जिल्हा परिषद बुलढाणा 1997 2006, शिबिर समन्वयक गांधी विचारदर्शन सेवाग्राम, तसेच पक्षनिरीक्षक अनेक राज्यामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने आणि आता माजी उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस आणि सध्या महाराष्ट्र राज्याचे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष. बघूया ते आपली जबाबदारी कशी पार पाडतात ते. हे होते मित्रांनो छोटीशी त्यांच्याविषयी अपडेट.